नमस्कार, मी नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख, प्रभाग क्रमांक 10 मधून संगमनेर सेवा समिती अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी भरलेली आहे. मागेही मी 9 वर्ष नगरसेवक होतो. माझ्या कार्यकाळात प्रभाग क्रमांक जुना प्रभाग क्रमांक 6 होता, तरी भाग हाच होता. माझ्या कार्यकाळात बरीच कामं झालेली आहेत. रस्ते, पाणी, गटार, तसेच मोठ्या कामात एक नवीन पाण्याची टाकी बांधलेली आहे. जमजम कॉलनी इथं पूर्ण पाण्याचं एक 10 गल्ल्यांमध्ये पाईपलाईनचं काम झालेलं आहे. तसेच जो भाग कोल्हेवाडी रोडचा, जमजम कॉलनीचा आणि मदीन नगरचा जो नवीन झालेला भाग आहे, त्या भागात रस्ते, पाणी, गटारची कामे मी केलेली आहे. काही कामं काही कारणास्तव राहिलेली आहे, तरी माझी अपेक्षा किंवा माझी इच्छा आहे पुढे मी ते काम पूर्ण करणार आहे. आणि आपण सर्व मतदार बंधू भगिनी मला चांगल्या प्रकारे ओळखतात. आपल्याला माहीत आहे का आपला फोन आल्यावर 5 मिनिटात हजर होणारा मी उमेदवार आहे. आपण बघितलेलं आहे, आपलं 9 वर्ष सतत आपण माझ्यावर विश्वास टाकला आहे आणि माझी अपेक्षा आहे पुढेही आपण असेच अपेक्षा माझ्याकडून ठेवावी. मी माझ्या सर्वतोपरीने जे शक्य असेल मी प्रभागाचा विकास कसा करता येईल त्यासाठी कटिबद्ध आहे. तसेच जे प्रभागातील किंवा गावातील जे सामाजिक प्रश्न असतील ते सोडवण्याचाही मी मनोभावे प्रयत्न करणार आहे. माझी आपण सर्व बंधू भगिनींना कळकळीची विनंती आहे की प्रभाग 10 मधून आणि पहिले तर शहरातून आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीमती डॉक्टर मैथिलीताई तांबे हे नगराध्यक्ष पदासाठी यांनी उमेदवारी केली आहे. तसेच माझ्याबरोबरच माझे सहकारी शकीला इलियास बेग हे महिला जागेतून ते उमेदवारी लढवत आहे आणि मी स्वतः नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख, आपण सर्व मला मोहम्मद भाई म्हणून ओळखतात. आमची सर्वांची निशाणी सिंह म्हणजे हिंदीत त्याला जे शेर म्हणतात ही आहे.